ला.
घेतायचा
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळी गेलो होतो निवटे पकडण्यासाठी, मग त्यांची आता आपण बनवतो रेसिपी. तर चला रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर पहिले निवटे कापून घेऊया. तर चला आतमध्ये जाऊया आणि काय चाललंय ते बघूया.
खाली बस झालं.
बस झाले कालवणापुरते. हे बघा मित्रांनो किती आहेत.
आणि टकली मया डोक्यात टाक मी टाकून दे.
आणि इकडे बघू शकता एवढे निवटे भेटलेत, कालवणापुरते भेटले नाही नवा करायला.
हम्म.
आणि हा एक इकडे थिरला.
हा या ठेवला.
हा मित्रांनो चावला ना तर सोडत नाही, जाम चावतो आई आहे ना. हे थिरले कोणाला काढायला जमतात त्यांनी काढावे, नाही तर बिलावरती झोपवून ठेवतो. थिरला पकडताना बघितलाच असाल कशी मेहनत करायला लागली ती, चिखलावरती झोपून पकडलाय. आणि तुम्हाला थिरले कसे पकडतात ती जर व्हिडिओ बघायची असेल तर आपण दोन वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलेली आहे, ती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, नक्की तिथे जाऊन बघा थिरले कसे पकडतात. यावर्षी आपल्याला थिरल्यांचा समा भेटतोय काय माहिती नाही, जर भेटलाच तर आपण ह्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बनवूच. इकडे निवटे कापायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो हीच असते थिरल्याची साईज, थोडा मोठा असतो
शिवकंच लहान असतात. तो देवसा ना तिकडे शिवकडे.
शिवकडचं. हम्म. तिकडे लहान असतात,
हम्म.
पण ह्या साईडला कुडकाच्या साईडला मोठे भेटतात ना.
हम्म. आपले तिकडे पण ते मोठे असतात.
हम्म, आपल्या पण नदीला भेटतात फुगीला. ह्या वर्षी पाहिजे तसं निवटं नाही वाटत आलं.
नाही, गेल्या वर्षापासून निवटत नाही येत.
हो, पण काल हे गेले होते त्याने आणलं ना बरंचसं तरी पण.
आज गेले.
हम्म, म्हणजे समयावरती असतं, कधी भेटतात कधी नाही.
सम्यावर असते.
हम्म. तरी पण आम्हाला भेटले बऱ्यापैकी, खायापैकी भेटले.
गेल्या वर्षी पण नव्हतं म्हणतात. मी काय इकडे नव्हता, मी तिकडं बघ होता मुंबई गेल्या वर्षी.
हम्म. हे बघा इकडे कापून घेतलं नाही, तरी पण एक वक्त तर भेटलं ना.
हम्म.
हम्म. तो बघा मांजर ओरडतोय बाहेर, त्याला वास आला निवट्यांचा.
आहेत काय मती आहे
बारका घाल त्याला एक. आई हा देस त्याला घाल निवटा, मांजराला देस.
काय?
तो बघ किती ओरडतोय. तर चला बहीण इकडे निवटे कापून घेते.
आज निवटे आणि एक थिरला खायला भेटेल. बाहेर नको पडू, बाहेर नको पडू,
हात सांभाळ.
नाही तर पकडून आणला घरी न चावल.
उलटा उलटा धर.
किरवा कापतो तसंच काप. हम्म. थिरला पण निवट्यामध्येच टाकणार आहोत, कारण एकच भेटलाय तो. आई थिरले भरीत करून मस्त लागतात ना?
हो, भरतात नाही लोक.
हो,
ह्या कासोटा काढ.
भरलेला आहे ना आपण. मित्रांनो हा बघा थिरला कसला भरलेला आहे, लाखालेला आहे, मस्त भरलं. ह्याची पण पोटगळ काढ. तुम्ही पण बाहेरून निवटे विकत घेत असाल आणि त्याच्यामधून जर रक्त आलं तर समजायचं की निवटे ताजे आहेत. ताजे निवटे खायला पण एकदम चविष्ट लागतात. एकदा धुवून घेते.
हं. यात धर. ह्याला वरडून टाकला बघ इकडं. म्हणजे एक सारखा
आणि मित्रांनो इकडे आता रेसिपीला सुरुवात होते. तर बहीण रेसिपी बनवते. गोडा मसाला घेतला ना?
हा, गोडा मसाला.
यात काय?
हो पेटली. तर इकडे आतमध्ये गोडा मसाला थोडा टाकलेला आहे. आणि थोडंसं आंबट पण येण्यासाठी आंब्याची उसरी घेतलेली आहे, ती पण त्याच्यामध्ये मिक्स करतेस.
हं.
हळदसुद्धा ॲड केलेली आहे आणि मसाला पण त्याच्यामध्येच ॲड करते. पाणी पाहिजे तेवढंच आपण टाकून घेतलं आहे. चुलीवरती आजी मच्छीचं जेवण बनवते आणि ही इकडे साजूकची चूल आहे, इकडे व्हेज जेवण बनतं. या दोन चुला इकडे आहेत. चला कालवण ठेवलं आहे आता चुलीवरती, कढ येईल थोड्या वेळामध्ये. फाटी पुढे करूया, पटकन कढ येईल. आणि इकडे बहीण भाकऱ्या भाजायला घेते.
आजच्या आज दुपारच्या जेवणामध्ये मस्त निवट्यांचा कालवण आणि गरमागरम भाकरी. खाजनातून आल्यावरती भूक पण मस्त लागते एकदम. गरम गरम खाल्ल्यावरती अजून जेवण जास्त जातं. हे भाकऱ्यांना उंडे बनवून घेतेस ना?
हां.
हे चार भाकऱ्या होतील, चार उंडे झालेत. चला,
वडं बिडं शेकव तव्यावर, नाही तर.
इकडे भाकरी टाकलेल्या आहेत तव्यावरती आणि इकडे आपल्या कालवणाला सुद्धा कड आलेला आहे. मीठ नाही टाकलास अजून?
नाही.
मीठ टाकायचं बाकी आहे. बहीण इकडे भाकऱ्या भाजते आणि आम्ही दोघे जण वाट बघतोय कधी जेवायला भेटतोय.
भेटायचं.
आणि मित्रांनो, खाजनामधून जर आलो ना तर भूक एकदम खतरनाक लागते, तीच वाट बघतोय मी पण. <laughs> अजून आजीचा पण जेवायचा टाईम नाही झालाय, टाईम आहे अजून, बारा वाजले असेल ना?
बारा वाजले.
म्हणजे जेवण दुपारचा एकदम टाईमवरती आहे.
चुलीवरच्या जेवणाची चव गॅसवरच्या जेवणाची चव नाही येत.
फक्त एवढंच की गॅसवरती लवकर होतं,
हं, गॅसवरती लवकर होतं. हेच.
चुलीवरच्या जेवणाची टेस्ट एकदम भारीच असते. आजी इकडे मीठ टाकून घेते. तर आम्ही गावी जाडा मीठच वापरतो.
हं. फाटी फाटफुट फाटफुट फाटफुट.
ही फाटी वाटतायत ना?
हं, सायाची फाटे.
हम्म. हम्म.
फुट फुट फुट.
ही इकडे आहे आमची मंगिलदारची पडवी, कारण जो काळा होतो ना तो इकडेच होतो आणि आतल्या साईडला गॅस आहे. चुलीवरती जेवण बनवायचं असेल तर मंगिलदारच्या पडवीमध्येच बनवावं लागतं. या मंडळी सगळेजण जेवण करण्यासाठी जेवण रेडी झालेलं आहे. एक पेंदा थिरल्याचा, तो थिरला खाशील ना?
मला नको बाई फार.
तो खा.
नको.
नवा कर.
चावत नाही.
ताट भरलेला आहे.
तुला दे.
एक थिरल्याचा पेंदा आणि निवटे आणि मस्त गरमागरम भाकरी.
मला भाकरी.
तर चला आपण टेस्ट करूया कशी झाली ती. आणि निवटा आहे ना असा काट्यासोबत खाल्ला तरी काय प्रॉब्लेम नाही, मी तर काट्यासोबतच खातो.
काय?
आणि कालवण कसं झालं ते बघूया. मस्त एकदम आंबट झाला आणि भारी झालाय. या वर्षीचे निवटे नवा करा भेटले ना,
आज थिरला पण नवा करून द्या.
थिरला पण नवा केला. कालवण सुद्धा कसं झालंय ते पण टेस्ट करूया आपण.
मस्त झुरका मारला, भारी झालं एकदम.
ये होतं.
तर मंडळी या सगळेजण दिवसभराचा जेवण करायला गरमागरम. बघा थिरला कसला भरलेला आहे, असेच भरलेले असत. आणि मंडळी कसं आहे, जे आपण काही पकडून बनवून खातो ना ते एकदम खायला जाम भारी मजाच येते. एक नंबर झालं. तर आता दुपारचं जेवण खावण झालेलं आहे आणि मित्रांनो निवट्यांची रेसिपी एकदम भारी होते आणि सगळे निवटे संपवून टाकले. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.